मित्रांनो, कंट्री नंबर 2, जपा जपा आता आतमध्ये जायचं आणि मस्तपैकी इमिग्रेशन करून घ्यायचं. तर इथं बुकित बिंतांगमध्ये आल्यानंतर ह्या चौकात तुम्ही नक्की आलं पाहिजे. इथं आपलं मस्तपैकी तुळशीबागेतली शॉपिंग या ठिकाणी बऱ्यापैकी आहे. Kuala Lumpur पहिला आमचा मेट्रोचा प्रवास 3150 मध्ये ही ट्रिप आपली झाली. हे घ्या. तर अशा प्रकारे आपला सगळा खेळ, आपलं सगळं सामान आतमध्ये टाकलं. सगळी ही जी गँग थांबली ना पाठीमागं, ही सगळी फोटोग्राफी करते. ओनली. जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं ह्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता मी चाललोय मलेशियाला. ही माझी असणार आहे इंटरनॅशनल दुसरी ट्रिप. तर अशा प्रकारे आपला बोर्डिंग पास आपल्या हातात आलेला आहे आणि आपण चाललेलो आहोत मलेशियाला, मलेशियाच्या राजधानीच्या शहरामध्ये Kuala Lumpur मध्ये. आणि Kuala Lumpur म्हणजे अतिशय प्रगत असं शहर आहे आणि त्या शहरामध्ये आता आपण चाललेलो आहोत. तर तुम्ही लास्ट टाइम आपला व्हिडिओ पाहिला की पुण्यावरून मी त्रिवेंद्रमला आलो होतो. तर ॲक्च्युली ती ह्याच कारणासाठी आलो होतो की आपल्याला इथून मलेशियाला जायचं होतं. तर आपल्याला बोर्डिंग पास मिळाला आहे, आपल्याला आता सिक्युरिटी चेकमधून पास व्हायचं आहे, त्याबरोबरच आपल्याला इमिग्रेशनला सुद्धा जायचं आहे. तर तिथं विजाची काय प्रोसेस असणार आहे, आपल्याला ते MDAC फॉर्मबद्दल बी बोलायचं आहे, तो फॉर्म कसा डाउनलोड करायचा, कसा त्याचा फॉर्म फिलअप करायचा, त्या सगळ्या गोष्टी, एकदम चीपमध्ये फ्लाईट तिकीट कसं मिळणार आहे, अशा सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. चला मलेशियाला. कसं आहे माहिती आहे का, आता मगाशी मी तिथे व्हिडिओ बनवू शकलो नाही, कारण की इमिग्रेशनला व्हिडिओ बनवायला अलाउड नाही, त्याबरोबरच सिक्युरिटी चेकमध्ये सुद्धा व्हिडिओ बनवायला अलाउड नाही. तर दोन्हीही गोष्टी इतक्या स्मूथ झाल्या ना. इमिग्रेशन तर अतिशय सोपं, एक फोटो घेतला, मलेशियन डिजिटल अरायवल कार्ड विचारलं आणि ते मी दाखवलं, ते कसं फिलअप करायचं ते तर मी तुम्हाला सांगतो. आणि त्याबरोबरच एक माझं हॉटेल बुकिंग बघितलं, बाकी जास्त काय विचारलं नाही. अतिशय स्मूथ असं इमिग्रेशन झालं आणि चेक इन सुद्धा, म्हणजे सिक्युरिटी चेकसुद्धा अतिशय स्मूथ झालं. बॅगा टाकल्या, सगळं सामान. काल थोडेसे प्रॉब्लेम झाले होते, आज डायरेक्ट सामान सगळं ओपन करून टाकलं आणि क्लिअर झालं. आणि आता जिथून मी आलोय the hunger बार, त्या बारमध्ये आम्ही आता जातोय. तिथं बिर्याणी आणि फ्राईड राईस दोन गोष्टी मिळणार आहेत, त्यामुळे तिथं आलो, तिथं जायचंय. आता तिथं जाऊन ऑर्डर द्यायची आणि मस्त अशी बिर्याणी खायची. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आता इथं जेवण केलं. जेवणामध्ये काय बिर्याणी खाल्ली. आता बिल मात्र भयंकर आलं आहे. आता एअरपोर्टवर तुम्ही इथं एकदम असं मस्त असा बिअर बार आणि वरच्या फ्लोअरवर येऊन जर तुम्ही बिर्याणी खात असाल तर त्याचं बिल डेंजरस असणार आहे. तर ते ठीक आहे. तर या ठिकाणी आपल्याला मलेशियामध्ये एंटर करण्यासाठी आता 2026पर्यंत मलेशियन डिजिटल अरायवल कार्ड हे आपल्याला म्हणजे तो फॉर्म भरावा लागतो, त्याला आपण विजा समजूयात. म्हणजे ते डिजिटल अरायवल कार्ड आहे, 2026पर्यंत विजा वगैरे तसं काही विशेष नाही, पण ते कार्ड तुम्हाला ते फिलअप करावं लागेल. त्यासाठी हा वाला QR जरी स्कॅन केलं तर तुम्हाला योग्य अशी वेबसाईट मिळेल, तिथं कुठल्याही प्रकारची फी वगैरे काही नाही आहे. तर तुम्ही हा फॉर्म भरून घेतला पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे फ्लाईटमध्ये बोर्डिंग झालेलं आहे. आता इथून बसलो मी आणि थोड्याच वेळात म्हणजे आता 12 वाजलेत, 12 वाजून 25 मिनिटानं आपली फ्लाईट टेक ऑफ घेईल. मला विंडो सीट मिळालेली आहे. तसं बाहेरचं काही दिसत नाही, पण आपल्याला लँडिंगच्या वेळेस बरंच काही गोष्टी दिसू शकतात. तर या ठिकाणी पल्लवी आणि गोकुळसाठी इकडे सीट मिळाले, माझ्या पाठीमागं पूजा आणि प्रवीण आहेत. तर अशा प्रकारे आमची सीट अरेंजमेंट झालेली आहे, कारण की तिकीट तिन्ही वेगवेगळे असल्यामुळे सीट एकत्र नाही मिळालं. 4 तासाची फ्लाईट आहे. आता त्या 4 तासामधला अर्धा तास इकडे तिकडे सोडला तर मी एक 2 तासाची तरी किमान झोप घेईन आणि सकाळी आपण उतरणार आहोत Kuala Lumpur इंटरनॅशनल एअरपोर्टला.
Ooh, she grew up with love everyone would expect. Had an army behind her, got it from the opposite sex. Friends told her she was beautiful, so she gathered up her confidence, decided to go out on her own.
खरं सांगायचं तर माझ्या लक्षातच नव्हतं की मी प्री बुक फूडमध्ये नक्की काय निवडलं होतं. स्टुअर्टने हातात एक ब्लॅक कॉफी आणि चिकन बिर्याणी आणून दिली, पण वेळ बघितली तर रात्रीचे 1 वाजले होते. एवढ्या वेळेला खाणं शक्यच नव्हतं, म्हणून फक्त कॉफीचा एक हलका घोट घेतला आणि डोळे मिटले, म्हणजे मला शांत अशी झोप लागली. थोड्याच वेळात जणू एक झोपेच्या तासातच डोळ्यात उजेड झळकला. खिडकीतून बाहेर पाहिलं तर आपल्या विमानाने मलेशियाच्या आकाशात प्रवेश केला होता. काही क्षणात लँडिंगच होणार होती. आणि हो, जसं मी आधी म्हटलं होतं खरंच तसं झालं. फक्त 3150 मध्ये एअर एशियाच्या फ्लाईटने मलेशियामध्ये मी आता लँड होणार होतो. विश्वास बसणार नाही, पण हे पूर्णपणे खरं आहे. वाटलंच तर हा वाला स्क्रीनशॉट तुम्ही बघू शकता. आणि ज्यांना ही बजेट ट्रॅव्हल ट्रिक जाणून घ्यायची आहे ना, त्यांनी फक्त एक कमेंट करा, त्याची सगळी माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे.
What about what the girls want? What about self-destiny? Shouldn't even be an argument. Consider what's best for me.
Welcome to Malaysia मित्रांनो, कंट्री नंबर 2. आता मलेशियाच्या एअरपोर्टला उतरलोय. झपाझपा आता आतमध्ये जायचं आणि मस्तपैकी इमिग्रेशन करून घ्यायचं, आतमध्ये एंटर करायचं. आपल्याला सिटी सेंटरला जायचं आहे, कसं जाता येईल बघूयात. माझे बाकीचे मित्र तर काय पुढे गेलेत, थांबतेत का नाही काय माहिती.
Little girls in time grow old. Too much force will make her cold.
तर अशा प्रकारे मित्रांनो आता मी चाललोय इमिग्रेशनकडे. आपल्याला पुढे जाऊन इमिग्रेशन करायचं आहे. इमिग्रेशन किती स्मूथ असणार आहे, काय प्रॉब्लेम येणार आहे किंवा काय काटा बिटा निघतं ते बघूयात पुढे. आणि त्याबरोबरच आपलं बॅगेज पण आपल्याला समोर मिळणार आहे.
You don't need to take control. Little girls in time grow old. Too much force will make her cold. Oh.
हां, गुड मॉर्निंग. आता मस्तपैकी वॉशरूमला जाऊन आलो आणि फ्रेश झालो. तर काय दाखवतो तुम्हाला बसचं तिकीट.
येत आहे का? येत आहे.
हां, तेच तेच. तर आता आम्ही एअरपोर्टमधनं बाहेर पडतोय. आता एअरपोर्टमधनं बाहेर पडल्यानंतर आपल्याला इथं दोन गोष्टी असतात, एक तर टॅक्सी आणि बस काउंटर. त्याबरोबरच इथून आपण क्लिया एक्सप्रेस म्हणून एअरपोर्टवरनं एक्सप्रेस ट्रेन सिटी सेंटरला जाते, KL सेंटरला. तर त्यातलं आम्ही आता बसनं इथून जाणार आहोत, कारण की बस थोडीशी स्वस्तात पडते आणि स्वस्तातच गेलं पाहिजे ना आता, नाहीतर काय अवघड होऊन जाईल. आता आम्ही जातोय लेवल 1ला.
8:45चे काय आहे?
एअरपोर्ट कोच सिलेक्ट, 2 नंबर.
कुठं आहे? कुठली बस आहे आपल्या? 9:15ची बस आहे.
अडल्ट्स.
तर विषय असा आहे, तुम्हाला जर बसनं जायचं असेल तर तुम्हाला इथं असे तिकीटिंग कायक्स आहेत, इथं तुम्ही डायरेक्टली तिकीट काढू शकता. मास्टर विजा कार्ड या ठिकाणी चालतं आणि तुम्ही सिटी सेंटरला जाण्यासाठी इथून तिकीट घेऊ शकता. पण आम्ही रेड बसवरनं तिकीट बुक केलेलं आहे. रेड बस म्हणजे मलेशियन रेड बस. त्याची तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर हा QR तुम्ही स्कॅन करू शकता.
त्याबरोबरच या ठिकाणावरनं तुम्ही डायरेक्टली सिटी सेंटरला म्हणजे KL सेंट्रलला क्लिया एक्सप्रेसनं सुद्धा जाऊ शकता. त्याचा सुद्धा तुम्हाला ऑनलाईन तिकीट बुक करू शकता. त्याचा पण QR तुम्ही इथे आहे स्कॅन करू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळून जाईल. तर आम्ही ऑलरेडी तिकीट बुक केलेलं आहे, त्यामुळे गोकुळ सर या ठिकाणी वेटिंगमध्ये थांबला आहेत. तो तिकीट दाखवेल आणि बोर्डिंग पास घेईल. बोर्डिंग पास घेतल्याशिवाय आपल्याला इथल्या गेटमधून बसच्या त्या हबमध्ये सोडलं जात नाही. तर अशी ही प्रोसेस आहे. तर आता एअरपोर्टमधून आपण बाहेर आलो. बस आणि मेट्रो आणि ट्रेनचा हा सगळा परिसर आहे. तर अशा प्रकारे आपला सगळा खेळ, आपलं सगळं सामान आतमध्ये टाकलं. इथं सगळं सेल्फ असतं, स्वतःहून टाकायचं सगळं सामान आपण. आणि आपल्यासोबत छोटीशी बॅग वगैरे राहिली, अशी बॅग तरी चालेल, पाणी वगैरे बॉटल किंवा त्याच्यामध्ये आपलं काय कॅश वगैरे कॅरी करण्यासाठी. आणि हे आपला बोर्डिंग पास आहे, बोर्डिंग पास दाखवायचा आणि आतमध्ये जायचं. इथं फक्त ड्रायव्हर असतो. असं आपलं हे ST महामंडळ या ठिकाणी आलेलं आहे. आता आम्ही लवकरच आतमध्ये जात आहोत, सीटावर बसतो आपल्या, आणि जवळपास 1 तासाचा प्रवास असणार आहे. त्यानंतर मग आपल्याला Kuala Lumpur चे ते भारी भारी स्काय क्रॅपर्स, एकदम उंच उंच बिल्डिंग दिसायला चालू होत्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता मी उतरलोय खाली आणि आता बॅग घेतो. बॅग आमची काढून ठेवली सरांनी. ओके गायजो, बरोबर 1 तासामध्ये बस इथं आली. आता आम्ही KL सेंट्रलला आलोय. आता इथून पुढे खायचं प्यायचं, सिम कार्ड घेणं, अनेक गोष्टी करायच्या आहेत. आता बघू आता काय काय पहिल्यापासून करायचं. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे आहे KL central, म्हणजे आपण याला मध्यवर्ती एक सिटी सेंटरचा स्टॉप म्हणूयात. इथून आपल्याला KTM साठी आपल्याला इकडे जायचंय. इकडून पण KTM ला जाऊ शकतो आपण. अजून पलीकडे कुठे गेलं, हा LRT station पण इथंच आहे आणि बस स्टेशन पण इथंच आहे. आणि इथं मॉल सारख्या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे भयंकर मोठा आहे, 3-4 मजल्याचा आहे ग्राउंड फ्लोअर पासून. त्याबरोबरच आपल्याला इथं क्लिया ट्रान्सिट, क्लिया एक्सप्रेस सुद्धा ट्रेन इथूनच जातात, मोनोरेल सुद्धा इथूनच जाते. तर असं हे भलं मोठं स्वारगेटपेक्षा अतिशय सुंदर असं हे.
इंग्लिश वर इंग्लिश
इंग्लिश. पसार सैनीला जायचंय ना?
बसा सेनी.
ओके, पाच माणसं.
ओके, हां, कॅश. हां, इधर इधर इथं टाकायचं, इथं वरी वरी.
या ग्रीन मध्ये खाली का इथं का?
हां, खाली ते. एक मिनिट, एक मिनिट.
हे कुठून घ्यायचं?
पाच पडते, पाच कॉईन पडतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मेट्रोचं पहिल्यांदा तिकीट घेतलं म्हणता येईल. जस्ट नाव आता आपण कॅश घालून तिथून मेट्रोचं तिकीट घेतलं, पण प्रॉब्लेम असा झाला की आपल्याला ते का पूजा थोडंसं आतमध्ये, पूजा आतमध्ये, एक एक मिनिट, एक मिनिट, तू बॅग पण घे ना, बॅग पण घे ना.
बघितलं मी.
हां, इथं इथं टच कर. हां, भागो. हां, ओके. पूजा या ठिकाणी पास झाली. आता मी पण या ठिकाणी कार्ड ठेवतो. ओके, मी पास झालो. ॲक्च्युली हे रॅपिड केएल कार्ड म्हणजे टच अँड गो कार्ड घेऊनच ह्या गोष्टी करायच्या होत्या, पण आपण आता ह्या ठिकाणी सध्या तर फिजिकल तिकीट घेतलं, म्हणजे कॉईन घेतला तो वाला. तर आपण पुढे आपल्याला जिथं मिळेल तिथून आपण टच अँड गो कार्ड घेऊयात, म्हणजे सगळ्या गोष्टी सोप्या होत्या, नाही तर आपलं असाच काटा निघायचा. हां,
तुझ्या इथूनच मग.
बरोबर.
हा.
तर मित्रांनो, मलेशियामधला Kuala Lumpur मधला पहिला आमचा मेट्रोचा प्रवास या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. पसारसेनीमध्ये उतरलोय. आता उतरल्या उतरल्या थोडंसं आम्ही पलीकड. हा, 2 मिनिटं इथं. अरे एकत्र, अरे गट्टा करू आधी, 2च मिनिटं. मेट्रो स्टेशन मधनं बाहेर आल्या आल्या तुम्हाला दाखवतो मी, ही समोरची जी इमारत दिसती ती जगातली सर्वात उंच अशी इमारत आहे, 2 नंबरची बुर्ज खलिफा नंतर. तर आपल्याला त्याच्या शेजारी जायचंय, तिथंच आपलं हॉटेल बुकिंग आहे, तिकडे जाऊयात. थोडं मागं सारखा गोडा लागेल. तर अशा प्रकारे मेट्रोचा प्रवास करून झाल्यानंतर जाता जाता आपल्याला हा वाला कॉईन इथं टाकावा लागतो. अरे जातो नाही? हा, ओके, झालं ओपन. तर ज्यावेळेस आपण इथं रॅपिड केएलचं टच अँड गो कार्ड घेणार आहे ना, त्यावेळेस सेम कॉईनच वापरायचा आहे, फक्त टॅप करायचं आणि निघायचं. टाइम वाचणार, त्याबरोबरच जवळपास अर्धा रिंगीट तर वाचतंय प्रत्येक प्रवासामध्ये. हे पाठीमागचं हे पसारसेनी मेट्रो स्टेशन आहे आणि इथं खाली बस स्टॉप आहे. इथं सगळ्या बस लागतात, आतमध्ये पण बस स्टॉप आहे. आणि आम्ही थोडंसं आता पायी पायी जातोय. एकदम असं 100 मीटरच्या अंतरावर आमचं इथं हॉटेल आहे. हॉटेलमध्ये चेक इन करायचा टाईम तर तसा टाईम नाहीच, आता 3चं टायमिंग सांगितलं आहे चेक इनचं. आधी जाऊन काय करणार आता, शेवटी बॅगा वगैरे ठेवण्याचा जर काय ऑप्शन सरांनी आम्हाला दिला तर मजा येईल. आईच्या गावात पाऊस, काय डेंजर काम आहे.
A few moments later.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचा सदर जो विषय चाललेला आहे तो विषय असा आहे. आता सध्या मी इथे येऊन उभारलेलो आहे आणि माझ्यासमोर आहे मर्दिका 118 टॉवर. हे आहे जगातलं सगळ्यात उंच 2 नंबरची बिल्डिंग, म्हणजे 1 नंबरला बुर्ज खलिफा आहे. आणि आमची शोध मोहीम चाललेली आहे जेवणाकडे. सगळ्यांना भुका लागल्या त्या, काय ना काय आता खाल्लं पाहिजे. आणि आता जस्टच हॉटेलवर गेलो आम्ही आणि रिसेप्शनवरच बॅगा ठेवल्या, कारण की 3चं टायमिंग आहे इकडल्या, म्हणजे ह्या देशामध्ये, म्हणजे इकडच्या एशियन बऱ्याच कंट्रीजमध्ये 3चं टायमिंग असल्यामुळे त्याच्या आधी तर काही एंट्री नसते. 3 वाजता चेक इन आहे, तोपर्यंत काहीतरी तर खाऊयात. आणि ऊन मात्र डेंजरस आहे, एक नंबर क्वालिटीचं ऊन आहे, काळं भंगार करून सोडणार, आफ्रिकन आपण वाटलं पाहिजे तसं तर आहेच म्हणा. मर्दिका बिल्डिंगच्या थोडंसं पुढून आम्ही आता लेफ्ट घेतलाय आणि लेफ्ट घेतलाय आणि ज्याच्यातून फिरतो ना त्याला आपण चायना टाउन म्हणतो. हे चायना टाउन आहे, पेटलिंग स्ट्रीट सुद्धा ह्याला म्हटलं जातं. इथं आपलं मस्तपैकी <laughs> तुळशीबागेतली शॉपिंग या ठिकाणी बऱ्यापैकी आहे आता. आणि <laughs> मीना बाजार दिल्लीत आहे. हा, मी म्हणजे पुण्यातला आपण ह्याला तुळशीबाग म्हणू शकतो. हा हा, तसं इथलं हे आहे. हा, बरेच रस्ते क्रॉस करत करत फायनली प्रवीण सरांनी 600 मीटरचं लोकेशन लावलं होतं आणि आम्ही फायनली इथं आलोय. व्हेज रेस्टॉरंट आहे. हा मित्रांनो, तर अशा प्रकारे राजभवन म्हणून या ठिकाणी प्युअर व्हेजिटेरियन आपल्याला रेस्टॉरंट सापडलं. आतमध्ये एक शेफ मराठी होता, लातूरचा होता. थोड्याफार गप्पा मारल्या, बाकी आम्ही त्याची मापं काढत बसलो, <laughs> घेणं देणं काय करतो, कधी आला आणि काय झालं. पण जेवायला मात्र चांगला आहे. रूमपासून थोडं जास्त अंतरावर आहे, पण मधल्या मार्गे आपलं टाइमपास करत बघत बघत इथं पोचू शकतो. जर तिथं जरी अजून चांगलं रेस्टॉरंट मिळेल तर इकडं एवढ्या लांब यायची काही गरज नाही. ठीकठाक प्राईस आहे, एक 20-20 रिंगटच्या आसपास सगळ्या थाळ्या आहेत आणि पाणी 2 रिंगेटला. बघू आता बिल झाल्यानंतर तुम्हाला सांगतो. सो गाईज, खाऊन पिऊन झाले आणि डिस्प्लेवर बिल निकालो, बिल कॅश में करेंगे हम पेमेंट.
Okay, how much? 84. वा, thank you. कम में हो गया सब. आता मित्रांनो, या ठिकाणी मी पल्लवीकडे ही देतो आणि धर पल्लवी बिल, आणि मी कॅश काढतो. आणि हा आपला हे धर का जरा, असं शूट कर. तर हे आपले मलेशियन करन्सी 1, 2, ही 5, 10, 20, 50, 100ची. ओके, आता मी ह्यांना 100 रिंगेट देतो.
4 ringgit
4 नाही आहे.
5 ringgit मैं bagi.
अमोल, तुझ्यावर डिपेंड आहे सगळं.
तर जी काय आता चेंज असेल ते आपल्याला रिटर्न मिळेल. आपण इथनं निघून जाऊयात. व्हिडिओ केलो काय प्रॉब्लेम तर नाही ना? व्हिडिओ का कोई नाही ना? हां, ठीक आहे. तर 20 आणि 1 1 बरोबर.
हे 5 म्हणजे 85 आणि हे हां.
बरोबर. बरोबर. यस गाईज, चलो गाईज हो. तर मित्रांनो, अशा प्रकारे पसारसेनी मेट्रो स्टेशनच्या शेजारीच समोर मेट्रो स्टेशन आहे आणि इथं बर्ड नेस्ट म्हणून आम्ही हे गेस्ट हाऊस बुक केलं होतं. तसं वरचा रूफटॉप तर एक नंबर क्वालिटीचा आहे. रात्रीपासून प्रवास करत, तिरुअनंतपुरमवरनं प्रवास करत करत आम्ही मलेशियामध्ये पोहोचलो. मलेशियामध्ये 3 वाजता चेक इन असल्यामुळं अनेक गोष्टी आम्ही फिरून बघितल्या, जेवण केलं, जेवण पण खूप भारी होतं. तर हा अख्खा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करून ठेवा, कारण की पुढचा व्हिडिओ आपण Kuala Lumpur सिटी एक्सप्लोअर करणार आहोत डे बाय डे. आजच्या दिवसामध्ये काय शक्य होईल तेवढं एक्सप्लोअर करायचं, उद्याच्या दिवसामध्ये काय जेवढं काय शक्य होईल तेवढं एक्सप्लोअर करायचं. मलेशियामध्ये 10 तारखेपर्यंत जास्तीत जास्त गोष्टी एक्सप्लोअर करूयात. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.